नमस्कार मित्रांनो, आज आपण एक गंभीर विषयावर चर्चा करणार आहोत जो आपल्या सर्वांना प्रभावित करतो, भारतातील बनावट औषधे. अनुभवी फार्मासिस्टना सुद्धा ही बनावट औषधे ओळखणे कठीण जाते, पण काळजी करू नका. मी तुम्हाला काही टिप्स देणार आहे ज्यामुळे तुम्ही ती ओळखू शकाल आणि टाळू शकाल. सर्वप्रथम त्याचा परिणाम काय होतो ते पाहूया. बनावट औषधे खाणे म्हणजे भेसळयुक्त अन्न खाण्यासारखे आहे. ती धोकादायक असतात आणि गंभीर आरोग्य समस्या निर्माण करू शकतात. CDSCO ने अलीकडेच भारतात वापरल्या जाणाऱ्या सामान्य सामान्य औषधांपैकी काही बनावट असल्याचे आढळले आहे. भीतीदायक आहे ना? विशेषतः सणासुदीच्या काळात ही बनावट औषधे बाजारात भरपूर येतात. तर आपण यावर कसा प्रतिकार करू शकतो? रिटेल फार्मासिस्टसाठी काही उपयुक्त टिप्स येथे आहेत. हा, घाऊक विक्रेत्यांची पडताळणी करा. अधिकृत वितरकांकडून खरेदी करा. खरेदी करण्यापूर्वी त्यांचा पत्ता, GST number आणि FDA परवाना ऑनलाईन तपासा. हा, अनावश्यक खरेदी टाळा. तुमच्या जिल्ह्यात किंवा राज्याबाहेरून औषधे खरेदी करू नका जोपर्यंत ती अत्यंत आवश्यक नसतील. श्रेक परवान्यांची तपासणी करा. सर्व परवान्यांची पडताळणी करा आणि शंका असल्यास फर्मची कायदेशीरता पडताळण्यासाठी व्हिडिओ कॉल करा. हात ना, राज्याबाहेरील पुरवठादारांबाबत सावधगिरी बाळगा. विशेषतः हिमाचल प्रदेश आणि दिल्ली सारख्या राज्यांबद्दल अतिरिक्त खबरदारी घ्या. हा, बिलांवर आग्रह धरा. नेहमी बिलासह खरेदी करा आणि बिलावर असलेल्या फर्मा नावाने चेकद्वारे पैसे भरा. हा, गुणवत्ता विश्लेषण अहवालांची मागणी करा, परंतु लक्षात ठेवा, हे देखील बनावट असू शकतात. हा, बॅच नंबर जुळवा. बिलावरील बॅच नंबर उत्पादनावरील बॅच नंबरशी जुळतात याची खात्री करा. पॅकेजिंगमधील बदलांवर लक्ष ठेवा. पॅकेजिंग, प्रिंटिंग, होलोग्राम, बारकोड आणि टॅबलेटच्या संख्येत अचानक बदल झाल्यास सावध राहा. हे बनावट उत्पादनांचे संकेत असू शकतात. आज संदिग्ध उत्पादनांची तक्रार करा. जर तुम्हाला काही संदिग्ध उत्पादने आढळली तर ताबडतोब MR, FDA आणि कंपनीला कळवा. ब्रेक टाइम 0.5. असामान्यपणे कमी किमती किंवा लक्षणीय सवलतीत ऑफर केलेली असामान्य उत्पादने यासारख्या लाल झेंड्यांकडे लक्ष द्या. ब्रेक टाइम 0.5. हा, आणि लक्षात ठेवा, जनजागृती अत्यंत महत्वाची आहे. तुमच्या ग्राहकांना जोखीमबद्दल शिक्षित करा आणि त्यांना कोणत्याही संशयास्पद उत्पादनांची तक्रार करण्यास प्रोत्साहित करा. शेवटी, आपल्या ग्राहकांना केवळ खरे औषधे पुरवणे ही आपली जबाबदारी आहे. सावध रहा, या मार्गदर्शक तत्वांचे पालन करा आणि आपल्या समुदायांना सुरक्षित ठेवूया. ब्रेक टाइम पॉइंट बद्दल धन्यवाद आणि अधिक महत्त्वाच्या अपडेटसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.